नमस्कार, Muramba या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज घरात असणाऱ्या चार डाळींपासून मी आज रेसिपी करते आहे. अतिशय रुचकर, पौष्टिक आणि चविष्ट अशी आहे. पौष्टिक अशासाठी की त्यामध्ये भरपूर डाळी असल्यामुळे भरपूर प्रोटीन्स आहेत आणि तशी त्या मनाला झटपट होते आणि पोटभरीचा पण पदार्थ आहे. तर काय काय करायचं आहे, काय काय त्याला लागणार आहे ते आपण बघूया. त्याचं नाव आहे Appe dal. हे बघा, इथे मी चार डाळी घेतल्या आहेत. एक मुगाची डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ. साधारण सारख्या पाऊण पाऊण बाऊल घेतलेल्या आहे. या दो दोन डाळी आहेत ना, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ, ही स्वच्छ तीन वेळा धुवून त्याचं आता आपल्याला आमटी करायची आहे, म्हणजे वरण त्या शिजवून घ्यायची आहे कुकरमध्ये. आणि ह्या ज्या दोन डाळी आहेत, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ, ह्या स्वच्छ धुवून मी अशा चार पाच तास भिजत घातले आहेत. या बघा, हे आता चार पाच तास भिज भिजलेले आहेत. ह्यातलं पाणी काढून टाकायचं. थोडंसं पाणी ठेवून आपण त्या बारीक वाटून घ्यायच्यात मिक्सरमध्ये. वाटताना त्याच्यामध्ये चार पाच लसणीच्या पाकळ्या, एक मिरची, आल्याचा अर्धा इंच तुकडा असं घालून हे वाटायचं. आता मसाले काय काय लागणार आहे ते बघूया आपण. इथे लागणार आहे आपल्याला गूळ आमटीमध्ये घालायला, चिंच मी गरम पाण्यात भिजवून ठेवले त्याचा कोळ लागणार आहे, सात आठ पाकळ्या लसूण लागणार आहे, कढीपत्त्याची पानं लागणार आहेत, कोथिंबीर धुवून चिरून घेतली आहे, मिरच्या लागणार आहेत, आलं, गोडा मसाला, धने जिरं पावडर, थोडा खायचा सोडा आणि मीठ, एवढे पदार्थ आपल्याला लागणार आहेत. तर आता प्रथम मी ही जी डाळ आहे, आपल्याला जे वरण करून घ्यायचं आहे, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, ती कुकरमध्ये मी शिजायला लावणार. नंतर पहिली आणखी ह्याच्यातलं पाणी काढून मिक्सरमध्ये हे वाटायला ठेवणार आहे. ते कसं करायचं आहे बघूया. मगाशी भिजवलेल्या डाळी मिक्सरमध्ये टाकून आलं, मिरची हे घालून वाटलेलं आहे. हे बघा अशा तऱ्हेचं. ह्याचे आप्पे करायचे आहेत आपल्याला. त्याच्या आधी आपण वरण शिजवून घेऊया. जे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घालून आपल्याला वरण करायचं आहे. ते धुतलेले आहे तुरीची डाळ, ही मुगाची डाळ, सेम प्रमाण घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं तिखट, धने जिरे पावडर आणि गोडा मसाला हे दोन्ही टाकायचं आहे. कढीपत्ताची एक एक अख्खी डाळी टाकूया, धुतलेल्या आहेत डाळी. आता हे शिजायला ठेवते वरण, पाणी घालून तीन चार शिट्या काढायच्या, मऊ शिजवून घ्यायचं वरण आणि मग पुढे आप्पे कसे करायचे ते दाखवते. आता आपण आप्पे करूया. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं राहिलं आहे, मगाशी दळलेलं, हे मग मीठ घालून घेऊया याच्यात.
थोडी कढीपत्त्याची पानं घालूया, थोडीशी अर्धी अर्धी करून. आणि इथे एक चमचा मी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक दोन चिमूटभर सोडा घालायचा आणि ते मिक्स करून ह्याच्यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी हवं तर घालायचं आणि एका बाजूनी फिरवत राहायचं, म्हणजे फेटायचं आणि मग आप्पे पात्रामधनं आप्पे काढायचे ते. हे बघा असे घालायचं. तर थोडंसं पाणी हवं आहे ते घालून घेऊ, पडेल असं करायचं. हे बघा एकीकडे वरण लावलं आहे कुकरमध्ये. आता हे आप्पे पात्रामध्ये ग्रीसिंग करून घेतलं आहे, थोडं थोडं तेल टाकलं आहे अर्धा अर्धा चमचा. आता ह्याच्यामध्ये आप्पे घालून घेऊया आपण. आणि हे जे आप्पे ह्याच्यात मी तेल आणि जो सोडा घातला आहे, तर तुम्हाला सोडा जर घालायचा नसेल तर हे आप्पे दळल्यानंतर चार पाच तास ते तसंच बाजूला ठेवून द्यायचं फर्मेंट व्हायला. फर्मेंट झाले की ते करू शकता तुम्ही. झाकण घालून त्याला आप्पे चांगले शिजवून घेते, ते आता करून घेते मी. हे बघा आप्पे छान फुलले. आता मी त्याला उलटून घेते, सगळे असे उलटून घ्यायचे. हे बघा तीन शिट्या दोन आल्या आहेत, अजून दोन करायच्या आणि मग बारीक गॅस करून पाच मिनटं ठेवायचं, म्हणजे छान वरण ते छान शिजेल. आता एक पाच मिनटं या बाजूने. हे बघा दुसरे सात टाकले, त्याच्यामध्ये एक एक आप्प्यांमध्ये एक एक मिरं टाकते, हे जरा छान दिसतं आणि चव पण छान लागते. हे दाबून घ्यायचं जरा आणि त्याला झाकण ठेवून पुन्हा आप्पे करून घेते. हे बघा कुकरमधनं दोन्ही डाळी छान शिजल्या आहेत, त्या काढून घेतल्या कढईमध्ये. आता आपल्याला चिंच घातली होती ना पाण्यामध्ये, त्याचा कोळ घालायचा आहे कमी जास्त प्रमाणात. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि गूळ घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, का आधी आधी मीठ नव्हतं घातलं. आता या रवीने घुसळून घ्यायचं आहे चांगलं. आणि हा हे जे वरण आहे ते खूप पातळ करायचं आपल्याला, कारण हे जे आप्पे आहेत ते आपल्याला वरण सोक करून घेतील. त्याच्यामुळे हे मी रवीने घुसळून पाणी टाकून उकळायला ठेवते. चांगली उकळी आली की मग हे आप्पे त्याच्यामध्ये सोडून पुन्हा उकळी आणायची त्याला.
हे बघा, ही आमटी वरण काय म्हणाल ते असं पातळ केलं आहे. ते चांगली उकळी आली आहे त्याला. आता हे आप्पे ह्याच्यात सोडायचे आणि बारीक गॅस करून एक पाच एक मिनटं उकळायचे ते. आणि मग वरनं लाल मिरची, सुक्या लाल मिरचीची फोडणी, तिखट घालायचं फोडणीमध्ये आणि ते करायचे. लाल सुक्या मिरच्या टाकते. जरा त्या झाल्या की गॅस बंद करून थोडंसं तिखट टाकायचं आणि ती फोडणी याच्यावरती टाकायची. छान फुललेत बघा आप्पे. आता हे फोडणी याच्यावर टाकायची. हे बघा, छान उकळी आली आहे, चांगले फुलले. आता गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, Appe dal तयार आहे. हे आप्पे इथे मी सर्व केलेत डिशमध्ये आणि साधे आप्पे पण मी ठेवलेत मिरं घातलेले, ते तुम्ही साधे पण खाऊ शकता चटणीबरोबर, हिरवी चटणी आणि सॉसबरोबर नुसते हवे तर खाऊ शकता. तर थोडीशी कोथिंबीर टाकूया. फक्त चार डाळींपासून केलेली Appe dal ही रेसिपी आपण बघितली. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलाच असेल, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे ते पण तुम्ही प्रेस करत जा, म्हणजे तुम्हाला माझ्याकडून नोटिफिकेशन येईल पुढच्या व्हिडिओसाठी. तर त्याच्यासाठी सगळ्यांसाठी धन्यवाद.